रोहिणखेड शिवारात विहिरीत पडलेल्या बिबट्याला वन विभागाने केले रेस्क्यू. एका चाळीस ते पन्नास फूट खोल विहिरीत पडलेल्या बिबट्याला बुलढाणा वन विभागाच्या रेस्क्यू पथकाने अथक परिश्रम करून पिंजऱ्याच्या सहाय्याने अखेर सुखरूप बाहेर काढून जीवदान दिले आहे. या बिबट्याला वरिष्ठांच्या आदेशाने ज्ञानगंगा अभयारण्यात काल रात्री सोडण्यात आल्याची माहिती वन विभागाने आज सव्वीस फेब्रुवारीला दुपारी बारा वाजता दिली आहे. याबाबत प्राप्त माहिती अशी की काल पंचवीस फेब्रुवारी रोजी दुपारी मोताळा वन परिक्षेत्रातील रोहिणखेड वर्तुळमधील मौजे रोहिणखेड शिवारातील गट नंबर चारशे सत्तावीसमधील शेख आसिफ शेख कालू यांच्या मालकीच्या शेतातील चाळीस ते पन्नास फूट खोल विहिरीत एक बिबट पडल्याचे दिसून आले. सदर बिबट विहिरीतील कपारीत जाऊन बसले होते. याची माहिती मोताळा वन विभागाला देण्यात आली. वन कर्मचाऱ्यांनी जाऊन पाहणी केली व बुलढाणा येथून रेस्क्यू पथकाला बोलविण्यात आले. रेस्क्यू पथक संपूर्ण साहित्य घेऊन घटनास्थळी पोहोचले व या बिबट्याला फिजिकल रेस्क्यू करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यानुसार दोऱ्याच्या सहाय्याने पिंजरा विहिरीत सोडण्यात आला. बराच प्रयत्न केल्यानंतर अखेर बिबट्याने पिंजऱ्यात प्रवेश केला. नंतर पिंजरा विहिरीतून बाहेर काढून पशुधन विकास अधिकारी मोताळा यांनी प्राथमिक तपासणी करून सदर मादी बिबट सुदृढ असल्याचे सांगितले. Buldhana D F O Saroj Gawas, A C F Ashwini Apet यांच्या मार्गदर्शनाखाली बिबट्याला बुलढाणा जिल्ह्यातील ज्ञानगंगा अभयारण्यात रात्री निसर्गमुक्त करण्यात आले. सदर कार्यवाही मोताळा वनपरिक्षेत्र अधिकारी K D Padol, Santosh Jadhav, Raj Shirsat, rescue team shooter Sandeep Madavi, Amol Chavan, Pawan Wagh, Pawan Mule, Akshay Borse यांनी पार पाडली.